त्याला वाटायचं की माझ्याकडे जे आहे ते सगळ्यांचं आहे. मग कुठलीही गोष्ट, जेव्हा आम्ही नवीन गाडी घेतली आणि एका संडास उलटी झालेला पेशंट आला आणि त्याला वाहन नव्हतं पुढे जायला, तर त्या नवीन गाडीत आमच्या त्यांनी घेऊन गेले आणि त्या पेशंटनं उलटी संडास नवीन गाडीत केली. मला थोडंसं जरा खटकलं <laughs> थोडं नाही का, आता एक बाय बायको म्हणून की संडास उलटीचा तुम्ही पेशंट पण नेलात नवीन गाडीतनं. पण ते म्हणाले अरे त्यात काय एवढं, धु मी धुईन ना, त्यात काय एवढं. म्हणजे असं म्हणजे इतकं पेशंटसाठी किंवा लोकांसाठी असणं फार कमी लोकांच्यात असतं.
हं.
म्हणजे मी आत्ता त्यांच्याकडनं त्या गोष्टी खूप शिकल्या, पण कदा कधी कधी व्हायचं माझं असं की नाही का आपलं सगळं तुम्ही सगळंच लोकांना वाटतंय. म्हणजे मग पेशंट रात्री आले तर रात्री दूध गरम करून देणं किंवा एखाद्याचा डबा नाही आलेला तर मला रात्रीचं उठवून म्हणायचे नाही दोन चपात्या कर आणि भाजी असेलच ना दे दे दे.
हं.